कल्याण Dombiwali महानगरपालिकेच्या विरोधात निघालेला हा जन आक्रोश मोर्चा व भीक मागो आंदोलनाला कारणही तसं गंभीर आहे. खंबाळपाडा येथे आपल्या राहत्या घरी 28 सप्टेंबर रोजी पहाटे 5 वाजता झोपेत असलेल्या मावशी आणि भाचीला एकाच वेळेस मण्यार जातीच्या विषारी सर्पाने दंश केले. लक्षात येताच नातेवाईकांनी त्यांना कल्याण Dombiwali महानगरपालिकेच्या शास्त्रीनगर येथील रुग्णालयात नेले. काही वेळातच डॉक्टरांनी सांगितलं की आमच्याकडे या सापावरचे व्हॅक्सिनेशन उपलब्ध नाही, त्यामुळे त्यांना शिवाजी हॉस्पिटल येथे घेऊन जा. कळव्याच्या शिवाजी हॉस्पिटल येथे नेण्यासाठी डॉक्टरांनी पोलिसांची प्रोसिजर करायला सांगितल्याचा आरोप नातेवाईकांनी केला व त्यामुळेच ही संपूर्ण प्रोसिजर करत असताना त्यात जवळपास तासाभराचा वेळ गेला. या तासाभरात डॉक्टरांनी कुठल्याही प्रकारचा उपचार या दोघांवर केला नाही आणि त्यामुळेच त्यांची अवस्था अधिकच गंभीर झाली. उपचारादरम्यानच या दोघांचाही मृत्यू झाला. खंबाळपाडा या ठिकाणी राहणाऱ्या बबली नावाच्या मावशीचा व माऊ नावाच्या भाचीचा या घटनेत दुर्दैवी मृत्यू झाला. माहिती मिळताच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट, शिवसेना ठाकरे गट व इतर सामाजिक संस्था तसेच नागरिकांनी संबंधित अधिकाऱ्यांना धारेवर धरत दोषी डॉक्टर तसेच स्टाफवर कारवाई करण्याची मागणी केली. मृतकांच्या नातेवाईकांनी प्रसारमाध्यमांना सांगितले की
ज्यावेळेस आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो तेव्हा जी ट्रीटमेंट आम्हाला पाहिजे होती ती तिथे भेटलीच नाही. डॉक्टरांना विचारलं मुलीची कंडिशन कशी आहे, तर सहज हसत सांगतात की माझी मुलगी ओके, तुम्ही तिथपर्यंत जाऊ शकता. तिला श्वास घ्यायला त्रास होत होता तरीसुद्धा ती सांगते की नाही मुलगी ओके, तिला हुसकी लागले. बांधलेला हात आम्हाला सोडायला लावला, कशासाठी? हा एकदम नॉर्मल बेसिक आहे की साप चावल्यावर कुठेही चावतो तिथे बांधून ठेवतात, पण ही लोकं सांगतात की हात सोडा तुम्ही. हात सोडल्यानंतर माझ्या मुलीची कंडिशन जास्त क्रिटिकल झाली. अक्षरशः गुदमरत होती. सांगितलं, रिक्वेस्ट केली की आम्हाला सिलेंडर द्या, ऑक्सिजनची कमी आहे. ती डॉक्टर सांगते की नाही तिला हुसकी लागले. मग ही डॉक्टर शिकावं होती, मग तुमच्याकडे बेसिकसाठी एक शिकलेला डॉक्टर नको काय हॉस्पिटलमध्ये? ज्यांच्यामुळे माझ्या पोरीचा जीव झाले त्या डॉक्टरांवरती कारवाई झालीच पाहिजे.
या संपूर्ण प्रकरणात प्रशासन कुठल्या प्रकारची कारवाई करते याकडे सर्वांचं लक्ष. News 100 मराठीसाठी रवी शेट्टी, Dombiwali.